या पुढील काळामध्ये अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटलांच्या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी विखे परिवाराचे असेल असे प्रतिपादन खासदार सुजय विखे पाटील यांनी केले सुजित झावरे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याबद्दल आयोजित केलेल्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये खासदार विखे बोलत होते अगोदर आपण केलेली एक चूक भोगताय आता यापेक्षा मोठी चूक करणार का असा सवाल करत त्यांनी अप्रत्यक्ष निलेश लंकेंना डिवचण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय सुजित झावरेंसारखा मित्र मला मिळाला हे मी माझे भाग्य समजतो असे सांगत सुजित झावरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या याप्रसंगी भाजपा तालुका प्रमुख राहुल शिंदे शिवसेना तालुकाप्रमुख विकास रोहकले मनसे तालुका प्रमुख बाळासाहेब माळी माजी सभापती अरुणराव ठाणगे खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बाबासाहेब खिलारी सचिन पाटील वराळ नगरसेवक युवराज पठारे राजू शेख नंदू औटी सरपंच मनीषा योगेश रोखडे पंकज कारखिले शिवाजी निमसे इंद्रभान गाडेकर सुरेश

आवटी परिवाराच्या वतीनं आणि आवटी मित्रपरिवाराच्या वतीनं तर मला सगळीची जे अनेक दिल्याने सांगतो त्यांना त्याचं कारण त्याचं कारण एक की भविष्य काळामध्ये या तालुक्याला आपल्याला अजून काही ज्या ज्या रखडलेल्या योजना आहेत त्या सगळ्या निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून मिळतील दादा आता माझं भाषण संपत आलं आता अधिक काही बोलणं उचित नाही कारण तुम्हाला लोकसभेचे उमेदवार एक तर मी तुम्हाला अजून खूप लांब लांब जायचं असेल मला आज महत्वाची गोष्ट एकच सांगायची की इथं अनेक लोकांनी तुम्ही यायच्या आधी अनेक भाषणावरून चर्चा झाल्या अनेक त्यांची मतं त्यांनी व्यक्त केली या सगळ्या लोकांनी माझ्यासहित तुमच्या खात्यावर मान टाकलेली आहे तुमचं कोणीचा अधिक काही बोलत नाही मला दादा एक दादा ऐकत आहे ना माझ्या साहेब मला एक मला एक कवी कल्पना आठवली एक कवी असतात आणि एक लिंबाचं झाड असत आणि आकाशातली चाकणारी वीज असते ते झाड म्हणजे मी सांगतात आकाशातली चाकणारी वीज आणि ते झाड त्या लिंब ते लिंबाचं झाड त्या विजेच्या प्रेमात पडते आता कवी म्हणतो अरे बाबा ती जर तुझ्यावर पडली तुझा कोळसा होईल त्यावेळेस ते झाड काय उतरते तर माहिती का क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षा व घडो मरणाचा ती चमकल्यानंतर माझ्या मनामध्ये जी आनंद उत्पन्न होतो ना त्याच्यानंतर हजार मरण आले तरी भेद आणि आयुष्यामध्ये आपण अशाच पद्धतीने काम करत राहावं मला परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे खासदार साहेबांच्या पाठीमागं आपण सगळेजण उभे आहोत आज आहे उद्या आहे कोणत्याही आटी शर्ती कशाच्याच विषयावर नाही हे मला भावलेला माणूस आणि ज्यांनी या तालुक्यामध्ये विकास कामामध्ये आपल्याला सातत्यानं मदत करणारा माणूस म्हणून आपण सगळ्यांनी मागे जाणं उचित आहे कारण आज हवंभ सारख्या ठिकाणी शिळी भेंडी संशोधन सारखा जो भाग आहे तो फार महत्वाचा आहे त्याची अजून कोणाला माहीत नसली तर धनगर समाजातले आपले काही बांधव आहेत दहा हजार कोटीचा प्रकल्प आहे तो आपल्या तालुक्यात येतोय याचा देखील आपल्याला अभिमान निश्चितपणे आहे आणि म्हणून ए टी एम सीच्या बाबतीमध्ये दादा पुढच्या लोकसभेच्या आचारसंहिता संपल्यानंतर आपण जाणीवपूर्वक प्रयत्न आपण निश्चितपणे करावा आमचं सतीशचं काय ते एकदा दुखणं मिटून टाका काय त्याला ते चिंचोलीला माझे दोन कामं घेऊ नका त्याचा एकदा विषय संपवा आणि भविष्यकाळामध्ये हा तालुका खंबीरपणे आमच्या सगळ्यांचा जो संघटनात्मक रूप आहे हा सगळा आपल्या पाठीमागे ठामपणे उभा आहे याची शाश्वती तुम्हाला देतो पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आविष्ट चिंतनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी या ठिकाणी आला खूप उशीर झाला तरी आपण थांबला स्नेह भोजनाचा आस्वाद आपण सगळ्यांनी घ्यावा एवढी आग्रह मी तुम्हाला सगळ्यांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो रामकृष्ण व्यक्त माझे मित्र श्री सुजीजी जावरे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने पाटील आता मी कोणाचं नाव घेत नाही मला काही दिवसानंतर जावडे पाटील साहेबांवर प्रेम करणारे सर्वच आणि सुजितरावांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व त्यांचे मित्र सहकारी कार्यकर्ते वडीलधारी मंडळी पत्रकार व्यासपीठावरील सर्व सुजित प्रेम करणारे आलेले सर्व पक्षाचे सुरव प्रेम करणारे म्हणजे दोन प्रकारचे प्रेम करणारे आहे एक मनापासून आणि एक आपलं आपलं राजकीय करण्यासाठी ते वरतून दाखवणारे असे दोन्ही प्रकारचे प्रेम करणारे मी पहिल्या कॅटेगरीमध्ये येतो नंतर मनात हा मी माझं तर आपण सांगतो आलेले सर्व सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो बरं या ज्या वाढदिवसाच्या निमित्ताने शब्द मी निश्चित देतो की तुमच्या केस पांढऱ्या होईल व्हायच्या अगोदर तुम्हाला न्याय देण्याची जबाबदारी डाय लावता का डाय नाही डाय लावत नसेल तर लावू नका मला पांढरा केस दिसला पाहिजे म्हणजे माझा शब्द मला कधी पूर्ण करायचा आहे ते लक्ष झालं पाहिजे माझे झाले पण पण बाकी जी काही राजकीय भूमिका आपल्या असते पण मला खरंच एक मित्र म्हणून अभिमान आहे प्रत्येक माणसाचं अवगुण दुर्गुण असतात माझ्या स्वभावाचं पण अवगुण दुर्गुण आहे त्याच्या स्वभावाचं अवगुण दुर्गुण आहे पण महत्वाचं काय आहे की आपण समाजामध्ये वावरत असताना समाजाला बसवत नाही ना या भूमिकेतून भविष्यामध्ये देखील आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने जे प्रेम आज सुजित पाटलांवर दाखवलं असंच प्रेम आपण कायम ठेवा आपल्या गावामधल्या आपल्या विकासामधल्या आपल्या संघटनेमधल्या पाटील माग उभा राहिलेल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी ही विखे पाटील परिवार घेणार हे तुम्हाला शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणीही व्यक्ती काही बोलू द्या किती धाकू द्या किती दबाव आणू द्या पण इथं मी उभा आहे आणि त्याच तातडीने तुमच्या पाठीमागं उभं राहणार अजिबात काळजी करायचं कारण नाही अजिबात काळजी करायचं कारण नाही आपण दोन हजार चोवीस मध्ये दे आहोत देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त झाले इथं कोणी कोणाचा गुलाम नाही स्वातंत्र्य आहे आणि लोक लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये पूर्ण स्वातंत्र्याचा वापर करत आपल्या मनामध्ये असलेली भावना आणि तालुक्याला दिशा देण्यासाठी येणाऱ्या लोकसभेमध्ये मतदान टाकतील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो आपण सगळेजण आलात आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार आपण जो आशीर्वाद दिला पाच वर्ष निस्वार्थ भावनी सगळं <laughs> होईल ना आचारसंहितेमध्ये आता मी मांडू शकत नाही मला आचारसंहिता असल्यामुळे मी अनेक गोष्टी बोलू शकत नाही पण पाच वर्ष तुमचा आशीर्वाद आमच्यावर राहिला प्रामाणिकतेने भविष्यात पक्षाने मला संधी दिली आहे त्या पक्षाचा एजेंडा घेऊन परत तुमच्यापर्यंत येईल आणि आपल्या पुढं सगळ्या गोष्टी मांडेल आपण सगळेजण आलात आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार आशीर्वाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम बोला मोठं बोलायला जमत नाही मी बोलत नाही आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळेजण या संघर्षाच्या कालावधीमध्ये देखील कार्यकर्ता कमवायला मेहनत लागते पन्नास पन्नास वर्ष जातात कुटुंबाचे एखादा कार्यकर्ता टिकवायला तो ही खोटे आश्वासन देऊन गर्दी गोळा केलेली नाही आम्हालाही पन्नास वर्ष केले लोक कमवायला तीन तीन पिढ्या तिसरी तिसरी पिढी बसली माझ्याबरोबर की ज्या लोकांनी माझ्या आजोबाबरोबर काम केलं आज नातू पण माझ्याबरोबर काम करतात हे लोक कमवा लागतात संघर्षामध्ये टिकवा लागतात सत्ता येते जाते तीन ज्या दिवशी निष्ठा संपेल त्या दिवशी प्रपंच संपतील त्या दिवशी तालुका संपेल त्या दिवशी जिल्हा संपेल म्हणून राजकारणामध्ये निष्ठा असणं फार गरजेचं आहे नाहीतर काही लोक असे आहेत कोण कुठे लागत नाही आजपर्यंत खरेदी विक्री संघाला राहुल शिंदे सगळेच होते कोणाचं नाव घेत नाही पूर्ण एकही मतदान आमच्याकडं नाही एकही मत आमच्याकडं नव्हतं सगळं मतदान दोन बसपती आलं मंगल कार्यालयामध्ये नेलं गेलं त्यांना बिर्याणी खाऊ घातली फेंडे बांधले आणि घोषणा देत देत मतदान केंद्राच्या आकुरी गेले आमचं भूत नाही आमचा माणूस नाही आमचं काही नाही निकाल काय साठ मतांनी विक्रे पाटलाचा पॅनल विजय लोकांच्या मनामध्ये काय आहे या तालुक्यामध्ये हे तालुक्यानी कैदी विक्रीला ताकून दिलं पुढे दुर्दैवाने निवडणूक झाली नाही पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो मी या विश्वासाने जगतो आणि मी मला अनेक पत्रकार विचारतात पण मी म्हंटल काही जरी झालं पण लोकसभेमध्ये या पारने तालुक्या सुजय सुजयविथे एक मतालिका होईना येणाऱ्या कालावधीमध्ये दिसेल हा विश्वास मला आहे आणि हा विश्वास कशामुळे आहे हे मी फक्त माझं उत्पित आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही <laughs> काही गोष्टी लपवा लागतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांसमोर येईल येतील मी तर ये एकच मत म्हणतो बाकीचे लोक फार सांगतात पण मला माझं मी करून बसलो त्यामुळं काय फार विषय मला याच्यावर चर्चा करायची नाही पण आपण सगळेजण आलात सुजित पाटलांना शुभेच्छा देण्यासाठी सुजित पाटील वय किती झालं तुमचं प्रत्येक संकटाला सामोरे गेला तरी कोणापुढं वाकला नाही म्हणून सुजित झावले कायदा त्याला त्रास कमी आहे का संस्थेचा चौकशा लावा एक माणूस संपवला कसा जाईल एक कुटुंब कसा संप राजकारणामधून कार्यकर्ते कसे फोडले जातील कार्यकर्त्यांवर पोलीस यंत्रणेचा वापर करून खोटे गुन्हे दाखल केले गेले महसूल प्रशासनाचा वापर करत कार्यकर्ते संपवण्याचा प्रयत्न केला पण आजपर्यंत सचिन तुपरकर सुधीर चावरे यांनी दुसरा कुठलाही फोटो त्यांच्या बॅलेटवर टाकला नाही शेवटी संदेशामध्ये उभा राहणारा कार्यकर्ताच समाजाला न्याय देऊ शकतो संघर्ष करायची तयारी असली पाहिजे एका डीपीसाठी जर तुम्ही फोटो बदलणार असाल तर मग राजकारणामध्ये आपण पुढे पोहोचणार नाही मला व्यासपीठावर प्रश्न विचारला तर त्याचा उच्च सगळी तर लागेल सुरुवातच नसती केली तुम्ही बोललोच नसतो आणि मला तुझ्याबद्दल मनामध्ये काहीच नाही चकोच तू उघी माझ्यावर संशय घेतो मी माझ्या इतर सरळ म्हणून राज करण्यामध्ये कोणीच नाही सुजीत पटना विषय ते कशाला म्हणतात अनेक वेळेस हास्यास्पद विनोदामध्ये मी त्यांच्यावर टीकाही केली पण तरी सुद्धा मनामध्ये कुठलीही द्वेष भावना न ठेवता माझ्याबरोबर खंबीरपणे उभे राहिले आणि जे लोक आज चर्चा करतात जे तुमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की आपण काय केलं तर मग आज खरेदी विक्री संघाचा चेअरमन कोण आहे पाटील खरेदी <laughs> विक्री संघाचा चेअरमन कोण आहे बाबा शेठ आहे बाबा शेठ कोणाचा माणूस तुम्हाला आहे अहो बाबा शेठ हा सुजित पाटांनी दिलेला उमेदवार होता नाही नाही मध्ये चार पाच लोक की त्यापैकी एक निवड अशी केली की तो ज्येष्ठ आहे पण खरेदी युक्ती संघ निवडणूक लढवताना बाजार समितीमध्ये माझी एकच चूक झाली मला तो आमच पाहू आणि खरेदी युक्ती संघाला समोरच्याची प्रिया त्याला पावली आणि मग मी बाजार तालुक्याचा राजकारणाला अभ्यास केला की नेमकी राजकारणामध्ये बाजार समितीमध्ये काय गडबड झाली आता लहूर काय आजचं राजकारण मी अनेक पत्रकार मला विचारतात काहीतरी बोला जोपर्यंत माझ्या समोर कोण उभं राहणार आहे हे निश्चित होत नाही तोपर्यंत मी कुठलंही राजकीय भाषण करणार नाही हे जे काही चित्र निर्माण केलं जात या चित्र आणि वास्तविकतेमध्ये फार मोठा फरक आहे कोणीही मला सांगावं की माणूस ठरलाय का समोर कोणी सांगावं की माझी उमेदवारी जाहीर झाली आहे का आणि मग जर उमेदवारी जाहीर झाली नसेल तर आपण कोणावर बोलायचं आणि जरी जाहीर झाली तर बोलण्यासारखं काही आहे का तालुक्याला माहित नाहीये का सुरविखेला सांगण्यासाठी यावा लागेल का त्यामुळे काय बोलावं वो? हा एक मोठा प्रश्न माझ्याकडं आहे कार्यकर्ते सर्व मित्रपरिवार या ठिकाणी एकत्रित केला आणि या ठिकाणी माझ्या बरोबर राहण्याची भूमिका त्यांनी मांडली मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने माननीय सुजित पाटील आणि त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो <laughs> राजकारणामध्ये या मागच्या पाच वर्षामध्ये माझे आणि सुजित काय संबंध राहिले आणि मी त्यांच्यासाठी काही करू शकलो माझ्याकडून काय माझ्याकडून त्यांना मदत करता आली हा विषय फक्त आमच्या दोघांपुरतच मर्यादित आहे आणि मदत झाली हे सांगण्याचा देखील मनाचा मोठेपणा फार क्वचित लोकांमध्ये पाहायला मिळतो आणि ते या सुजित पाटलांनी या व्यासपीठावरून करून दाखवलं अनेक असे काम जे या तालुक्याला दिशा देणारे होते दे। अनेक असे काम जे राजकारणामध्ये पक्षपलीकडे जाऊ समाजामध्ये बदल घडवतील असे काम आपण सुधीर पाटलांच्या सांगण्याहून या तालुक्यामध्ये आणले मला आजही आठवत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय वयशि योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुजित पाटील माझ्याकडे आले ते म्हणते साहेब आमच्या पठार भागामध्ये ही योजना तुम्ही राबवली पाहिजे सगळी यंत्रणा गाड्या मंडप सगळे शिक्षक सगळे त्यांनी दिले आणि त्यामुळे आपण या पठार भागातल्या गोरगरीब ज्येष्ठ नागरिकांना जवळपास तीन कोटी रुपयाचं साहित्य त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंना आपण देऊ